Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. या भागातील शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती आणि उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्याचवेळी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे निर्देशही बँकांनी दिल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, शेतकरी सध्या अडचणीत आहे हे लक्षात घेऊन बँकांना वसुली थांबवण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. तसेच पूरग्रस्त कुटुंबांना गहू, तांदूळ, डाळी आणि आवश्यक वस्तूंचे किट वितरित करण्यात येत आहे. विहीर खचणे, शेतजमीन खरडून जाणे अशा केंद्र सरकारच्या निकषाबाहेर जाऊन झालेल्या नुकसानीवरही राज्य सरकार स्वतंत्र मदत करणार आहे. नुकसानीचे पंचनामे दोन तीन दिवसात पूर्ण होऊन पुढील आठवड्यात केंद्राला प्रस्ताव पाठवला जाणार. मात्र केंद्राच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकारने स्वतःच्या निधीतून मदत सुरू केली असून नंतर केंद्राकडून ती रक्कम रिइम्बर्समेंटच्या स्वरूपात मिळेल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. यावेळी राज्यात साठ लाख हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसंच मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू असंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तसंच दोन हजार दोनशे पंधरा कोटींच्या मदतीच्या वितरणास सुरुवात झाल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.